पोर्तुगाल येथे होणाऱ्या अंडर 18 जागतिक ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिक स्पर्धेसाठी भारतीय संघाकडून मिरजेतील चार खेळाडूंची निवड. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, महिला जिल्हा अध्यक्ष सौ संगीता हारगे यांच्या हस्ते खेळाडूंचा सत्कार. पोर्तुगाल येथे होणाऱ्या अंडर 18 जागतिक ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिक स्पर्धेसाठी भारतीय संघात मिरजेतील निरंजन भोसले, वरद बसरगे, अभिषेक हरगे, यश पाटील या चार खेळाडूंची निवड झाली. जागतिक स्पर्धेसाठी या खेळाडूंची निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारके आणि महिला जिल्हा अध्यक्ष सौ संगीता हारके आणि आकाश कांबळे, राजूदादा माळी यांच्या हस्ते खेळाडूंचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. भानू तालीम व तालुका क्रीडा संकुल येथे निरंजन भोसले, वरद बसरगे, अभिषेक हरगे, यश पाटील हे खेळाडू मिरजेतील प्रशिक्षक सुमित सावंत, दीपक सावंत, हेमंत सावंत, काजल काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतात. पोर्तुगाल येथे 9 सप्टेंबर 16 रोजी जागतिक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. पोर्तुगाल येथे होणाऱ्या अंडर 18 जागतिक ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिक स्पर्धेसाठी भारतीय संघात मिरजेतील निरंजन भोसले, वरद बसरगे, अभिषेक हरगे, यश पाटील या चार खेळाडूंची निवड झाली. जागतिक स्पर्धेसाठी या खेळाडूंची निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे आणि महिला जिल्हा अध्यक्ष सौ संगीता हारगे, राजूदादा माळी, आकाश कांबळे यांच्या हस्ते खेळाडूंचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवानंद हारगे, आबासाहेब पाटील, विजय बसरगे, विनायक भोसले, पार्थ हारगे हे उपस्थित होते.
माझं नाव वरद विजय कुमार बसरगे. आमच्या चौघांचं फर्स्ट ज्युनियर इंटरनॅशनल वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी सिलेक्शन झाले. ह्याच्या पहिला आमचं पुणे इन्फिनिटी प्रोडक्शनमध्ये आमचं सिलेक्शन ट्रायल्स होते. त्यात क्रायटेरिया होते की 60 मार्काच्या वर पडलं तरच सिलेक्शन होणार. मग आमची बॅलन्स आणि डायनॅमिकचं सेट झालं, त्यात आम्हाला 60 मार्काच्या वर आमची डिफिकल्टी गेली. त्याच्यामुळे आमचं इंटरनॅशनलसाठी सिलेक्शन झाले. आम्ही मिरज भानुतालीम व तालुका क्रीडा संकुलमध्ये आम्ही प्रॅक्टिस करतोय. आमचे coach Sumit Sawant sir, Deepak Sawant sir, Hemant Sawant sir आणि काजल काळे मॅडम आहेत आणि आमचं चौघांचा मेन्स ग्रुप आहे. Thank you.